लाचखोरीच्या प्रकरणात नायगाव पंचायत समितीचे 9 गृहनिर्माण अभियंता आणि कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्यात आलं आहे. घरकुल योजनेत लाभार्थ्यांकडनं पैसे घेतल्याची कबुली त्यांच्या कॅमेरासमोर दिली होती. स्थानिक आमदार राजेश पवार यांनी हा लाचखोरीचा प्रकार उघडकीस आणला होता. या कारवाईमुळे शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून आता आमदार पवार यांनी अन्य तालुक्यांतील कर्मचाऱ्यांसाठीही ऑपरेशन 945चा इशारा दिला आहे. नांदेड जिल्ह्यात नायगाव पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत 9 कर्मचाऱ्यांवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी मोठी कारवाई केली आहे. या कर्मचाऱ्यांमध्ये गृहनिर्माण अभियंता आणि डाटा एंट्री ऑपरेटर यांचा समावेश आहे. हा संपूर्ण प्रकार नायगावचे भाजप आमदार राजेश पवार यांनी उघडकीस आणलाय. घरकुल योजनेची देयके काढण्याकरिता लाभार्थ्यांकडनं लाच घेतली जात असल्याच्या तक्रारी वारंवार येत होत्या. या तक्रारींची शहानिशा करण्याकरिता आमदार पवार यांनी स्वतः नायगाव पंचायत समिती कार्यालयात भेट दिली आहे. यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांनी कॅमेरासमोर लाच घेतल्याची कबुली दिली. इतकेच नव्हे तर यापुढे लाच घेणार नाही अशी शपथ देखील आमदार राजेश पवार यांनी त्यांना घ्यायला लावली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिलेत. या चौकशीत आरोप सिद्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी ग्रामीण विकास यंत्रणेच्या 9 कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश काढलेत आहे. आता त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. या कारवाईनंतर आमदार राजेश पवार यांनी आता ऑपरेशन 945 ची घोषणा करत उमरी आणि धर्माबाद येथील घरकुल इंजिनियर, ऑपरेटर आणि संबंधित अधिकाऱ्यांना सावधानतेचा इशारा दिला आहे. तशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. शासकीय कामात पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.